1945 पासून आपल्या वाडवडील म्हणजे आजी झाली, आजीची आजी झाली, आजीची आजी झाली, तेव्हापासून संघर्ष, त्याग, मेहनत, कष्ट, लढा आपल्या भागात नवीन नाही. आणि या लढ्यामुळे आणि संघटनामुळे आपल्या भागात आज अभिमानाने आपण आज सुद्धा जगतो. या भागातून आपलं रक्त पिणारं जे सावकारशाही होती ती सावकारशाही आपल्या वाडवडिलांनी पळवून लावली. कशाच्या जोरावर? आपल्या संघर्ष, संघटना आणि हिंमतीच्या जोरावर. 45 पासून आज 2025, जमाना बदललाय, जग बदललंय, आपलं राहणीमान बदललंय, आपली मुलं काय थोडं शिक्षण घेत आहेत, काहीतरी जगण्याचं आपण इकडे तिकडे करतोय, होतं आपलं काहीतरी, पण अजून प्रश्न सुटले नाही. आज सुद्धा भाजप सरकारचा डोळा ठाणे पालघर जिल्ह्यावर आहे. का आहे? त्यांना समुद्र दिसतं, त्यांना जंगल दिसतात, त्यांना झाड आणि निसर्ग दिसतं, आणि त्यांना हे पाहिजे, कारण इथे मोठमोठी बिअर बार बनवायची, हॉटेल बनवायची, अंबानी अदानीच्या घशात घालायचं आणि चैनीसाठी श्रीमंत भांडवलदार जमीनदार लोकांना इथे सुख सुविधा करून द्यायची. आमचं काय? या भागातले मूळ हकदार कोण आहे? या जमिनीचे मूळ हकदार कोण आहे? या भागातला राहणारा रहिवासी आदिवासी, त्याची जमीन फॉरेस्ट डिपार्टमेंटनी हडप केली आणि आज जंगल खातं तुम्ही अदानीच्या घशात घालायला तयार झाला. आदिवासीची जमीन बिगैर आदिवासी घेऊ शकत नाही, हा कायदा आहे. तो कायदा अंबानीच्या आड येतोय. आणि म्हणून काय केलं मोदी सरकारने? तुमच्याकडे हे भाजपवाले फिरतात ना, हे भगवे झेंडे घेऊन, तर कमळाचा फूल घेऊन दारोदारी त्यांना असे प्रश्न विचारायचे आपल्याला, पाड्या पाड्यावर आणि गावा गावात विचारायचंय.
आदिवासीच्या कब्जात जी जमीन असेल मग ती कोणाची असो, 50 वर्ष 60 वर्ष आमच्या कब्जात जमीन आहे ती आमची आहे, कोणाच्या बापाची नाही. जी जमीन नावावर आहे ती आमची आहे. आज भाजपच्या सरकारनी ती जमीन काढून घेण्यासाठी कायदा पातळ केलाय, हे लक्षात घ्या. कायदा पातळ केलाय. आदिवासीची जमीन बिगैर आदिवासी सुद्धा 100 वर्षासाठी भाड्या पट्ट्यानी घेऊ शकतं. म्हणजे काय, 100 वर्षासाठी म्हणजे गेली ती जमीन. कोण बघतंय 100 वर्षानंतर? परत येणार 100 वर्षानंतर? आपण असणार, तो स्वतः असणार घेणारा. जमीन हातातून काढून घेण्याचा हा नवीन षडयंत्र आहे. अशा पद्धतीने आदिवासींची जमीन, आदिवासींचे जंगल, आदिवासींच्या नद्या, ज्याचा आपला हक्क आहे त्याच्यावर, हे काढून घेण्याचे सगळे कायदे करतायत. मग विचारणार नाही आपण भाजपवाल्यांना जेव्हा येणार, आता लवकरच येणार. तुम्हाला माहित आहे ना आता काय आहे, काही महिन्यांनी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत. 50% जागा हे महिला उभे राहतात. 50%च्या या 50% जागा पुरुष तर होतीलच. इथे आपल्या कॉम्रेड विनोद निकोले आमदारांनी सांगितलं, पण आपलं कर्तव्य काय आहे लक्षात घ्या. अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेचं कर्तव्य काय? ज्या महिला उभ्या राहतील, भाजपवाले पण उभे राहतील महिला, त्यांना खरं लाज वाटली पाहिजे. एकही महिला उमेदवार मिळते कशी? जो भाजप सांगतो महिलांवर बलात्कार करा, बलात्कार करणाऱ्याला संरक्षण द्या, पोलिसांना फोन करणे, या गुन्हेगारांवर कारवाई करू नका, म्हणजे आपल्या महिला जास्त असुरक्षित होतात, जास्त त्रास होतो, जास्त शोषण होते आपलं. अशांना उमेदवार कसं भेटतंय? त्या बाईला पण विचारायला पाहिजे. लाज नाही वाटत? जो पक्ष, जो भाजप सांगतो या गरिबांना हाकलून लावा इकडून, आता आपल्याला सांगितलं निकोलेंनी की हे सगळं समुद्र ताब्यात घ्या, या मच्छीमारांना उद्ध्वस्त करा, शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करा, अशा लोकांच्या बरोबर तुम्ही आहात, लाज नाही वाटत?
पण आपण आपला प्रचार करायचंय. एकाही महिलेचा वोट या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये या भाजपवाल्यांच्या निशाणीवर पडलं नाही पाहिजे, ही आपली जबाबदारी आहे, लक्षात घ्या. आणि ती का आहे? कारण आपल्याला आपला हा पूर्ण जिल्हा आणि आपलं गाव हे वाचवायचंय. दुसऱ्या बाजूला धर्म आणि जातीचं राजकारण हे खेळतायत. हिंदू मुसलमान, आदिवासी बिगर आदिवासी, म्हणजे आपल्यात फूट पाडायची आणि त्यांची सत्तेची पोळी भाजून घ्यायची. त्याच्यामुळे भगिनींनो, हे लक्षात घ्या, येणारा काळ हे प्रचंड संघर्षाचा काळ होणार आहे. भाजपवाले घाबरतात तर एकालाच घाबरतात, कारण त्यांना माहित आहे हे इथे बसले ना समुद्र, याच्यातला एकही बाईला विकत घेता येणार नाही. त्यांचे पैसे नाही काम करणार, पैसे वाटायला येणार. आम्ही ऐकलंय, कोणीतरी सांगितलंय ते नरेंद्र मोदी आणि अमित शहानी या देवेंद्र फडणवीसनी या अदानी कडून आणि अंबानी कडून पेट्या पेट्या भरून नोटा घेतल्या आहेत आणि या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या वेळेस गावागावामध्ये वाटण्यासाठी पाठवणार आहे करोडो रुपया. पाठवू दे, त्यांच्या पैसा, त्यांची गुंड, त्यांची पोलीस आणि आपण आणि आपली ताकद पणाला लावायची आपली ताकद. आणि म्हणून जनवादी महिला संघटना इथे आपलं एक राजकीय संघर्ष आहे, लक्षात घ्या. आपलं फक्त महिला महिला म्हणून नाही, महिला म्हणून तर आहोतच, पण मी या देशाची नागरिक आहे. मी बरोबरीचा अधिकार का मागते? कारण मी या देशाची नागरिक आहे. माझं मत घेता आणि माझ्या पोटावर लात मारता, मी जाब विचारणार, मी प्रश्न विचारणार, मी गप्प बसणार नाही. जनवादी महिला संघटना जेव्हापासून इथे सुरू झाली, इथे हेमलताताई कोम आहे, इथे आपली बावटीताई आहे, इथे अनेक जण आहेत. 30-40 वर्षापासून जी आपली संघटना आपण करतो, आपण एका स्त्रीचं, एका महिलेचं या समाजामधलं अस्तित्व या समाजाला जाणून घेण्यासाठी काम करतो. स्त्री अबला नाहीये, स्त्री कमजोर नाहीये. तिला सांगितलं खाली बस आणि ती बसेल, बिलकुल नाही बसणार.
एक स्त्री श्रमिक वर्गाची एक भाग आहे. इथे आपण सगळेजण आलोत, इथे मुंगीला पण शिरता येणार नाही, इतकी पण जागा उरली नाही. एकमेकींच्या मांडीवर तुम्ही बसला, गप्पपणे बसला. जवळजवळ आता 2 तास आले. हे फक्त आपल्या हृदयात आग असते ना, तीच असं बसू शकते, दुसरं कोण नाही बसू शकत असा. 2-2 मिनिटांनी महिला उठतात. तुमचे पाय सगळ्यांचे आखडले असेल. आता उठताना एकमेकींचे हात घेऊन उठणार, माहित आहे. इथे एकदम मध्ये बसलेल्यांना लघवी लागली असेल तर उठता पण येणार नाही, अशी परिस्थिती. पण तरी बसलात, कारण ही या भागाची परंपरा आहे आणि ही या भागाची संस्कृती आहे, कारण चळवळीची संस्कृती आहे. जनवादी महिला संघटना इथे जेव्हापासून काम करते या जिद्दीने की आपण जितकी आपली मेंबरशिप करतो, ये मी पण सांगते, तुम्ही बोला. हा, हमसे जो टकराएगा, पाठीमागे, हमसे जो टकराएगा, हा बेस हिंदी पण बोलत आहे आता, है ना? तर आपली जितकी मेंबरशिप आहे ती मेंबरशिप ते सभासद रस्त्यावर आणले पाहिजे. आणि गावोगावी आज जवळजवळ 150 गावामधल्या 9 तालुक्यात आपल्या जिल्ह्यात आपलं काम आहे, पण ते पुरेसे नाही, पुरेसं नाही. आत्मसमाधानी आपण सगळेजण कधीच राहत नाही, कारण तालुक्यामध्ये 1.5 लाख मेंबर आहे, 1.5 लाख महिला आहेत आणि त्याच्यातले आपल्याकडे 20,000 आहे. तर कसं चालायचं? म्हणून आपण कधीच समाधानी होत नाही. आपापल्या गावामधले, आपापल्या पाड्यामध्ये आज 30,000 मेंबरशिप आहे ठाणे पालघरमध्ये. पुढच्या काळात सगळ्या महिलांपर्यंत पोहोचण्यासाठी आपण सगळ्यांनी आपली पराकाष्ठा केली पाहिजे, मेहनत घेतली पाहिजे आणि संघटना जशी आपल्या वाडवडिलांनी उभी केली आहे ती टिकून ठेवून पुढे घेऊन जायला पाहिजे. आणि म्हणून जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका हे लक्षात ठेवा. जे कोणी पुरोगामी चळवळीचं डाव्या पक्षाचा उभा आहे त्यांना आपल्याला जिंकून आणायचं आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे.